बिर्याणी आवडते आणि बनवायचं म्हटलं की टेन्शन येतं ना की खूप अवघड असेल. आज जे बॅचलर्स आहेत किंवा ज्यांना बिर्याणीची खूप भीती वाटते, भीती यासाठी वाटते की बनवायला खूप अवघड असते आणि बाहेरच्यासारखी बिर्याणी नाही होणार असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. फक्त पंधरा वीस मिनिटात बनते आणि जास्त काही तामझाम करण्याची गरज नाही. एकदम सुटसुटीत आणि मस्त अशी बिर्याणी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथं मी चिकन आहे ते छान स्वच्छ धुवून घेतलेले. तर हे अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त असं चिकन आहे, त्याच्यामध्ये ही पेस्ट घालायची. तर ही पेस्ट कशाची आहे, याच्यामध्ये मी घातली होती कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडासा पुदिना, अद्रक आणि लसूण याची पेस्ट मी बनवून घेतली होती. तर तीन चार मिरच्या घ्यायच्यात, मिरच्यांनी ही टेस्ट येते त्यानुसार मसाले घालायचे. तर मी गरम मसाला एक चमचा, धनेपूड एक चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा आणि बिर्याणी मसाला घातला होता आणि चवीनुसार मीठ. आता मसाले इथं तुम्ही तुमच्या टेस्ट वाईज ॲड करू शकता कमी जास्त, किंवा दररोजच मसाले ॲड म्हणजे ब भाज्या जर बनवत असाल तर त्यांना नक्कीच माहिती असेल की आपल्याला मसाल्याचं प्रमाण किती लागतं, त्यानुसार मसाले घालायचेत. त्याच्यात मी घातलेलं आहे पाच चमचे घरचं दही. तर घट्टसर दही घेतलं तर तीन चार चमचेही तुम्ही घेऊ शकता, दह्याचा काही प्रॉब्लेम नाही. दही जेवढं असेल तेवढं छान अजून बिर्याणी होते, कारण आपण दुसरं अजून ह्यात एक्स्ट्रा काही घाल घालणार नाही आहेत. याला छान असा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडं हे जे मसाले आहेत ते लागले पाहिजेत. याच्यामध्ये मी हळद घालायला विसरले होते, तर इथं अर्धा चमचा हळदीची पावडर आहे ती घालतीये आणि माझ्याकडं जिरा पावडर ऑलरेडी बनवलेली होती म्हणून मी थोडीशी जिरा पावडर घातली आहे. ही म्हणजे घालायची असेल तर घाला, नाहीत घातली तरीही चालेल. आता बस याला छान मिक्स करायचं आहे. जर मॅरिनेशनला ठेवलं तर अगदी छान, म्हणजे एक तास जर मॅरिनेशन केलं तर मग तर काय विचारायचंच नाही, अशी लाजवाब बिर्याणी बनेल. पण मी काय करणार आहे, लगेच बिर्याणी बनवणार आहे. फक्त कांदा चिरेपर्यंत मी याला साईडला ठेवलं होतं आणि माझ्याकडे असे छोटे छोटे साईजचे कांदे होते, त्यामुळं त्याला टाईम लागतो चिरायला, म्हणून साधारण पाच सहा मिनटं मी त्याला मॅरिनेशनला ठेवलं. आता काय करायचं, मोठ्या अशी मोठी कढई घ्यायची पसरट साईजची, त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी तेल घातले आणि इथं बारक्या साईजचे कांदे होते म्हणून मी सात आठ कांदे घेतले होते, पण तुम्ही मीडियम साईजचे तीन कांदे किंवा एक वाटी कांदा आपल्याला असा उभा चिरून घ्यायचा, तो त्या तेलात घालायचा आणि छान कांदा परतला की हे जे चिकन आहे ते त्याच्यामध्ये घालायचं. आता इथं खडे मसालेही घालू शकता, पण आमच्या घरात खडे मसाले असे दाताखाली आले तर आवडत नाहीत म्हणून मी इथं स्किप केले, पण जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्कीच घाला. आणि बस फक्त यात काय करायचं आहे, हे चिकन आहे ते छान असं मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि तोपर्यंत जोपर्यंत हे चिकन शिजतंय तोपर्यंत आपण करणार आहोत दुसरी तयारी. तर ह्याला म्हणजे मंद आचेवरतीच ठेवायचे, फुल गॅसवरती नाही ठेवायचं. चिकन स्वतःच पाणी सोडेल ते, तोपर्यंत आपण इकडं राईस बनवतोय. तर मी इथं अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त असा राईस घेतला होता. तर त्याला मी पाण्यात भिजत ठेवलं होतं दहा मिनिटासाठी. जेव्हा मॅरिनेशन करत होते त्याच्या अगोदरच मी हा राईस पाण्यात छान म्हणजे आधी स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यात ठेवला. तर गॅसवरती राईसपेक्षा जास्त पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मी तमालपत्र विलायची वगैरे घातलेले, तर ते घालायचं असलं तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. एक चमचा तेल घातले आणि हा जो राईस आहे तो आपल्याला फक्त सेवन्टी पर्सेंट कुक करायचा आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये पाणी अजून शिल्लक आहे, अशा प्रकारे पाणी घालायचे. तर छान असा राईस आपला शिजलेला आहे, जास्तही शिजवायचा नाही, नाही तर तो तुटेल. आणि हा लगेच मी चा गाळून घेणार आहे आणि याला छान मी अजून एक्स्ट्रा पाणी घालून यात म्हणजे याला गाळून घेतलं, एकदम सुटसुटीत होतो म्हणून. आणि वाफेवरच ठेवला तर अजून राईस शिजेल. आपल्याला जो राईस आहे तो बाकीचा अजून त्या चिकनमध्ये शिजवायचा आहे, म्हणून मी याला परत अजून थंड पाण्याने म्हणजे अजून थंड पाणी एक्स्ट्रा टाकून याला गाळून घेतला. तर बघा छान असा राईस पण आपला तयार झालेला आहे आणि चिकनलाही छान असं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी वगैरे पण ॲड करू शकता, पण मला गरज नाही वाटली. आणि एकदम जसं की मी पहिल्यांदाच सांगितलं की एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त अशी बिर्याणी बनवायची आणि खूप काही कष्ट न घेता, तर त्यामुळं मी इथं टोमॅटो प्युरी वगैरे काही ॲड केलेली नाही. किंवा काही जण खूप जण असे काजूची पेस्ट वगैरे पण घालतात, तेही तुम्ही करू शकता जर तुमच्यापाशी टाईम असेल तर. तर चिकन मी तुम्हाला दाखवलं आहे ते शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये मी छान अशी कोथिंबीर घातली आणि बस आता काय करायचं आहे, फक्त दुसरा लेअर टाकून घ्यायचा आहे. फक्त दोन लेअरमध्येच ही बिर्याणी एवढी छान बनते की बाहेर आपण गेलो तर बघतो की खूप सारे लेयर्स असतात, किंवा घरी बनवताना पण आपण बिर्याणी स्पेशल बिर्याणी बनवायची म्हटलं की दोन तीन लेअर बनवतो, पण फक्त दोन लेअरमध्ये आता जे चिकनचं पाणी जे सुटलेलं आहे ते जे कच्चा राई राहिलेला राईस आहे म्हणजे आपण सत्तर टक्के शिजवला, जो एक्स्ट्रा शिजण्यासाठी जो आहे तो आता आपल्याला इथे टाईम द्यायचा आहे. तर जो सगळा राईस आहे तो मी याच्यामध्ये अशा प्रकारे टाकून घेतला आहे. खालून छान असा पाणी सुटलेलं होतं चिकनचं, ते अब्झॉर्ब करेल आणि वरतून मी इथं केशरवालं पाणी घालते कलरसाठी. तर इथं तुम्हाला ॲड करायचे असतील तर कलर ॲड करू शकता. माझ्याकडे फूड कलर होते, म्हणजे मी केक वगैरे बनवते त्यामुळे असतात माझ्याकडं, तर मी ग्रीन आणि रेड कलर असे फक्त दोन ड्रॉप घातले होते त्याचे, तर त्यानेच खूप छान असा कलर आला होता. आणि एक दोन चमचे तूप घालायचे, तूप नक्की घाला, तुपाने छान अजून फ्लेवर येतो. तर सगळीकडे अशा प्रकारे तूप घालून घ्यायचं आणि ह्याला मंद आचेवरती ठेवायचं आपल्याला दहा मिनटं राईस शिजेपर्यंत. तर मी बघा दहा मिनिटानंतर खोलला तर मस्त एकदम सुटसुटीत असा राईस तयार झाला होता.
आता ह्या राईसला आपल्याला एकदम अलगद हाताने असं मिक्स करायचं आहे, कारण इथं राईस तुटण्याचे चान्सेस आहेत.
तर याला छान असं मिक्स करून घेऊयात. जे ड्रॉप टाकले होते ते एकाच जागेवरती होते, म्हणून आता आपल्याला हा सगळीकडून असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळीकडं कलरही जाईल आणि मस्त अशी बिर्याणी बनेल. तर इथं डिश सर्व करताना तुम्हाला दाखवते, जसं आपण बाहेरून बिर्याणी आणतो त्यात जशी ओलसर थोडीशी असते, थोडीशी सुटसुटीत असते, अगदी त्याचप्रमाणे आपली बिर्याणी झालेली आहे. आणि जो हळदीचा किंवा केशरचा जो कलर आहे तो नॅचरल कलर आहे पिवळा, तोही छान उतरलेला आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल ग्रीन कलरचे थोडेसे ड्रॉप्स टाकले होते लाल कलरचे, ते एकदम अलगद असा त्याचा कलर आलेला आहे. एकदम छान सुटसुटीत फ्लेवरफुल अशी बिर्याणी झाली.
तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने रेसिपीज घेऊन येते, त्याचप्रमाणे ही एकदम सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. म्हणजे बॅचलर्सही बनवू शकतात, अगदी कोणीही बनवू शकतं, एवढी सोपी अशी बिर्याणीची रेसिपी आहे. तर ही बिर्याणी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.